फोंडा बाजारपेठ. इथे बाजारपेठेत रस्ता नॅरो आहे, त्यामुळे केअरफुली ड्राईव्ह करा कधी इथून आलात तर.
फिरायची जरा थाकू.
फोंडा घाट बस स्थानक, फोंडा घाट बस स्थानक, सिंधुदुर्ग जिल्हा. कणकवलीच्या बाजारपेठीत बा बाजारपेठ व्हिडिओसुद्धा नक्की पहा. भरपूर व्हिडिओज आहेत कणकवली मार्केटचे. तिन्ही चॅनलवर एक एक व्हिडिओ आहेत, म्हणजे ॲटलिस्ट वन व्हिडिओ. आणि आता आपण पाहत आहोत इकडची मार्केट, इकडचं market Phonda Ghat. Please like, share and subscribe.